महायुतीनं या राज्यामध्ये जो भ्रष्टाचार केला, या महाराष्ट्राला महायुतीपासून आपल्याला वाचवायचं आहे. या महाराष्ट्राला तुमची गरज आहे, या नांदेडला तुमची गरज आहे, या हादगावला तुमची गरज आहे. आणि या हादगावचं भवितव्य महाविकास आघाडीच्याच हातामध्ये हे सुरक्षित आहे, हे सांगण्यासाठी मी इथं आपल्यामध्ये उपस्थित झालेलो आहे. लोकसभेला तुम्ही महाविकास आघाडीचा खासदार निवडून दिला, नागेश पाटील आष्टीकर हे विक्रमी मताने निवडून आले आणि हादगाव हिमायतनगर विधानसभा मतदारसंघामध्ये सुद्धा त्यांना आघाडी राहिली. आता मात्र विधानसभेला या आघाडीमध्ये वाढ झाली पाहिजे. आपण इथं कशासाठी एकत्रित आलेले आहोत? महाराष्ट्र विधानसभेच्या निवडणुकीसाठी. माधवराव पाटील जवळगावकरांनी काँग्रेसच्या पंचसूत्री कार्यक्रमाबद्दल तुम्हाला सांगितलं. महालक्ष्मी योजना तुमच्यासाठी काँग्रेस पक्ष घेऊन येत आहे, महाविकास आघाडी घेऊन येते. महिलांना महिन्याला 3000 रुपये त्यांच्या बँकेच्या खात्यामध्ये तुम्ही महाविकास आघाडीचं सरकार निवडून दिल्यानंतर जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांना माझा हा प्रश्न आहे की महाविकास आघाडीच्या महालक्ष्मी या योजनेचा महिन्याला 3000 रुपये याचा लाभ आपल्याला हवाय का नाही? हात वर करून सांगा. महिन्याला 3000 रुपये महाविकास आघाडीचं सरकार 25 नोव्हेंबरला या महाराष्ट्रामध्ये सत्तेवर येईल आणि 15 डिसेंबरला महिलांच्या बँकेच्या खात्यावर महालक्ष्मी योजनेचा 3000 रुपयाचा पहिला हप्ता जमा होईल. महिलांना मोफत बस प्रवास या राज्यामध्ये ही योजना आता महाविकास आघाडी तुमच्यासाठी घेऊन येते.
शेतकरी इथं किती आहेत ज्याच्यावर कर्ज आहे? मला हात वर करा बरं. ज्या शेतकऱ्याच्या डोक्यावर कर्ज आहे हात वर करा. 15 डिसेंबरला तुमचं प्रत्येकाचं कर्ज महाविकास आघाडी माफ करणार आहे. बरं, आणखी एक दुसरा प्रश्न, जे शेतकरी वेळेवर कर्ज परतफेड करतात त्यांनी हात वर करा बरं. वेळेवर. तुम्ही सुद्धा निराश होण्याचं कारण नाही. महाविकास आघाडीचं सरकार आल्यानंतर 15 डिसेंबरला तुमच्याही बँकेच्या खात्यावर 50,000 रुपये प्रोत्साहनपर पैसे आम्ही जमा करणार. महाराष्ट्रातली जनता गद्दाराला थारा देणार नाही. जिंदगी में एक ही उसूल रखना, जिंदगी में एक ही उसूल रखना, यारी में गद्दारी नहीं और गद्दारों से यारी नहीं.